फुगडी म्हणजे काय? तर फुगडी हा मंगळागौरीचा खेळ आहे आणि या खेळाची सुरुवात श्रावण महिन्यातील पहिल्या मंगळवारी मंगळागौरीच्या सणाने केली जाते बरं का.
Hey everybody, welcome or welcome back to Musical Shades of Prapti. So आज आहे डे टू आणि तसं तर आम्ही लोक सगळे डान्स करणार होतो, but maybe we are or maybe we are not. तर आता मी रेडी होते. We are gonna wear ghagra आणि इंडो वेस्टर्न लुक.
ठीक आहे.
एवढ्यात तर आम्ही सर्व रेडी असले पाहिजे तो, but we are not ready. तर आता फटाफट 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 रेडी व्हायचं, ठीक आहे. मी भेटते रेडी झाल्यानंतर. Okay, bye.
So आम्ही सगळे रेडी झालो आहे. मी आणि माझ्या बहिणीने डिसाईड केलेलं की आज घागरा घालायचा आहे करून. अँड इथे मी आणि माझी बहीण सुहिता दिदी आम्ही एक डान्स केला. खरं तर या डान्समध्ये आम्ही सगळे डान्स करणार होतो, पण बट काही व्हॅलिड आणि काही इनव्हॅलिड रिझन्समुळे अर्ध्यांनी बॅकआउट केलं. ऑल्सो हा डान्स आम्ही एक दोन तास अगोदरच बसवलेला आणि एवढी काय प्रॅक्टिस केली नव्हती की म्हणजे परफॉर्म करू. बट ग्रेट की आम्ही दोघींनीही बॅकआउट नाही केलं एंड मोमेंटला अँड we perform. Also ह्यामध्ये सुहिता दिदीला सर्वात जास्त क्रेडिट जातं, कारण हा डान्स थोडा मोठा पण होता, हार्ड पण होता, बट तिने एवढं सुंदर पिकअप केलं and I really like it आणि खूप ब्युटिफुली परफॉर्म केलं.
ही आहे माझी छोटी बहीण मीरा आणि हिने एवढी सुंदर लावणी सादर केली आहे. घरी देव पाहुणचारासाठी आलेले असताना भजनं, फुगड्या असे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. तर आजचा कार्यक्रम आहे श्री देव भैरव जोगेश्वरी फुगडी मंडळ कुडाळ यांचा.
पारंपरिक व आधुनिक फुगड्या. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समाप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. फुगडी फुगडी म्हणजे काय, तर फुगडी हा मंगळागौरीचा खेळ आहे आणि या खेळाची सुरुवात श्रावण महिन्यातील पहिल्या मंगळवारी मंगळागौरीच्या सणाने केली जाते बरं का. चिम्मा पिंगा फेरावरचे नृत्य करताना ताल व लय पकडून गाणी म्हटली जातात. आनंद देता येतो, घेता येतो. सासूसुनेमधील भांडणतंटा, शेजारणीच्या उचापती, नणंद भावजाईतील थट्टा मस्करी असे बरेच भावविश्व यामध्ये लपलेलं असतं. फुगडी आपली लोककला आहे आणि ही कला कुठेतरी लोप पावत चालली आहे आणि लोप पावत चाललेली लोककला नवीन पिढीच्या रुज-, मनात रुजवावी म्हणून गेली सोळा वर्षे आम्ही सतत प्रयत्न करत आहोतच. त्याचबरोबर आज तुमच्या तळवडे गावामध्ये देव पावणेरानिमित्त परब कुटुंबियांनी आणि इथल्या प्रायोजकांची नावं बरीच आहेत, तर इथले आजचे जे प्रायोजक आहेत त्यांनी आम्हाला इथे आमंत्रित करून ही कला इथल्या पिढीच्या मनात रुजवावी म्हणून जो प्रयत्न केलाय त्या परब कुटुंबियांसाठी आणि संपूर्ण प्रायोजकांसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. धन्यवाद. फुगडी म्हटली की सुरुवात होते ती फेराच्या गीताने, नाही का? चला पाहूया, घेऊन येतोय फेराचं गीत. सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सुखी ठेव ग सातेरी माझा धणी ग, सुखी ठेव ग सातेरी माझा धणी ग. माझ्या सातेरीच सौभाग्य लेन, हळदी कुंकवाचं देऊ यवान, हळदी कुंकवाचं देऊ यवान, नटून सातेरी बसली चाफे मणी ग, नटून सातेरी बसली चाफे मणी ग, सुखात ठेव ग सातेरी माझा धणी ग, सुखात ठेव ग सातेरी माझा धणी ग. सोन्याचं डोरलं गळ्यात काळ मणी ग, सुखात ठेव ग सातेरी माझा धणी ग. शंभू माझा आला ये राखणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला. शंभू माझा आला ये राखणीला, सोन्याचं घुंगरू गोफणीला. हर हरेश्वर शंकर भोळा, आला या भक्तांचा राखाया मळा. हर हरेश्वर शंकर भोळा, आला या भक्तांचा राखाया मळा. भोळ्या शंभूला लागलाय लळा, भोळ्या शंभूला लागलाय लळा, राहिलाय भक्तांच्या चाकरीला, सोन्याचे घुंगरू गोफणीला. शंभू माझा आला ये राखणीला, सोन्याचे घुंगरू गोफणीला, सोन्याचे घुंगरू गोफणीला. हातगा गांधारी पूजिते सख्यान बोलाविते, हातगा गांधारी पूजिते सख्यान बोलाविते. जाई जुई शेवंती अबोली फुली नाना परी, जाई जुई शेवंती अबोली फुली नाना परी, हार गुंफीते तू पदरी, सख्यान बोलाविते. हातगा गांधारी पूजिते सख्यान बोलाविते. अलमा पलमा गणेश देवा, अलमा पलमा गणेश देव, माझं के मांडीला करीन तुझी सेवा, माझं के मांडीला करीन तुझी सेवा. माझा के मांडीला मांडीला वेशीधारी, माझा के मांडीला मांडीला वेशीधारी, हात गा गांधारी पूजिते. सख्या गवर आली सोड पावली आली, गोऱ्या रंगात न्याऱ्या ढंगात साजनवाल्याली, गोऱ्या रंगात न्याऱ्या ढंगात साजनवाल्याली. आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली. आली नटून आली तटून कुंकवान नाली, आली नटून आली तटून कुंकवान नाली. आली गवर आली सोन पावली आली, आली गवर आली सोन पावली आली. चल बाई चल ग खेळूया फुगडी, फू बाई फू फुगडी फू, चमचम करते मोत्याची बुगडी, फू बाई फू फुगडी फू. गौर बाई गौर गुलाबी गौर, वेड सारंगा लावी ग, आदि माया ही आदि शक्ती विश्व माऊली देवी ग. ननन भाऊजाईची जोडी ग, खेळायला आली गोडी, ननन भाऊजाईची जोडी ग, करेल छेडा छेडी, ननन भाऊजाईची जोडी ग. फुगड्या खेळून कान बोलून कुंकवान नाली, फुगड्या खेळून कान बोलून कुंकवान नाली. आली गवर आली सोन पावली आली आली गभर आली, सोन पावली आली, गोऱ्या रंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली, गोऱ्या रंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली, आली ग गौराई सोन पावली आली, आली ग गौराई सोन पावली आली. बंधू गेला मुंबई शहराला ग शहराला, आणीला सात पाच मोतिया ग मोतिया, लावीला वहिनीच्या फुगडीला ग फुगडीला, रंगवले आमच्या फुगडीला ग फुगडीला, रंगवले आमच्या फुगडीला ग फुगडीला. माझा राट ग साजणी ओढू चौघ्या जणी, ओढू चौघ्या जणी, माझ्या राटाचा भोवरा, माझ्या राटाचा भोवरा, माझ ओढीत होता नवरा माझा, ओढीत होता नवरा माझा, राट ग साजणी ओढू चौघ्या जणी, ओढू चौघ्या जणी, ओढू चौघ्या जणी. गौरी मंदी गवर बाई मंगळा गवर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, आयानु या ग बायानु शेजारणीनु या ग या, खुलून आलं अंगण बाई चिम्यान धरलं रिंगण, चल ग माझ्या मैत्रिणी सासूरवाशीन गडणी, कचाणी म्हण हे झालं ग बाई कावर बावर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. सासुरवाची सुन रुसून बसली कैसी, या गवरा या राणी रुसून बसली कैसी, सासू गेली समजावयाला, चल चल सुनबाई आपल्या घराला, अर्धा संसार देते तुझला, अर्धा संसार नको मजला नको नको. सासुरवाची सुन रुसून बसली कैसी, या गवरा या राणी रुसून बसली कैसी, नणंद गेली समजावयाला, चल चल वहिनी आपल्या घराला, समजून सांगीन मी दादाला, असली समजूत नको मजला नको नको. रुसवा फुगवा करतील बाई नोकर चाकर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. फुगडीचा धिंगाणा ग पोरी पिंग्याचा पिंगाणा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलिवली रात जागिवली, पोरी पिंगा पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, एक लाडकी होती माहेरी आली सासरी, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, गोड सासर गोड माहेर गोड संसार, पोरी पिंगा पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. सासर माहेर म्हणते ग कशी दुधात साखर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. काटवाट कना ग काटवाट कना खेळात रमल्या लेकी सुनाई फेरी ग सासूची, ही फेरी सासऱ्याची, दिली राची नंदेची ही फेरी नवऱ्याची. संसाराच्या चक्रात बाई जंतर मंतर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया. तोंडी पतीच्या लागतेस काग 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 काग, भरताराचा स्वभाव भोळा. अगं बाबा बोलावतात, कुठची का मिरची, अगं गाड्यांचा आवाज, अगं गाड्यांचा धूर, कुठची का मिरची, कुठची का मिरची, अगं सायकलवर जाते, अगं पेट्रोल वाचवते, कुठची का मिरची, कुठची का मिरची, अगं हे बोलावतात, अगं हे बोलावतात, अगं हे बोलावतात.
चल चल आता नाव घे बघू.
गोट घेतल्या, बाटल्या घेतला, घेतला राणी हार, ठुशी घेतली, चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मी हार, अंगठी घेतली, वेल घेतले, बाजूबंद आणि वाकी, आंबाड्याला फुलही घेतले, उगाच नको राहायला बाकी. मोत्याची नथ घेतली, तणमणी अन तोडे, सोन्या मोत्याचे घेऊन झाले म्हणून चांदीचे घ्यावे थोडे, म्हणून मग जोडवी जोड मासोळ्या पैजण घेतलं पायी, छल्ला मेकलाई घेतला, आता राहिलं नाही काही, घेऊन झाला सारा साज आता करीन मी नट्टापट्टा, ओ घेऊन झाला सारा साज आता करीन मी नट्टापट्टा. अगं बाई घाई घाईत घ्यायचा राहिला की बिंदीनी कंबर पट्टा, तोही घेतला, झाली खरेदी म्हणून हसत होते गाली, तर श्रीनिवासराव म्हणतात कसे, अगणिता उठ पहाट तर केव्हाच झाली. त्यामुळे आपण दागिन्यांची नावं सगळी स्वप्नातच बघितलेली बरी, नाही तर उद्या पुन्हा आज दसरा झालाय, दिवाळी येते, घरी चालणी सांगाल ही एवढे दागिने ऐकले आहेत, नवीन काहीतरी आहे, चला बघूया. चला पाहूया, घेऊन येतोय फुगड्यांचे काही प्रकार, जे प्रकार पूर्वीच्या काळी वाडीवाडीतील महिला एकत्र यायच्या आणि हे खेळ खेळायचे. श्रावण महिना सुरू झाला की हे खेळ खेळले जायचे, त्यामुळे काय व्हायचं, आपल्या शरीराचा सर्वांगुण संपन्न असा व्यायाम व्हायचा आणि शेजारी शेजारीमधील भांडण तंटा सुद्धा मिटायचा आणि एकोपा निर्माण व्हायचा. पण आजकाल काय झालंय, मोबाईल आणि इंटरनेटचा जमाना आलाय आणि हे खेळ कुठेतरी लोप पावत चालले. चला तर मग तुमच्यासाठी घेऊन येते सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना नमस्कार म्हणून नमस्ते फुगडी, कंबर फुगडी, पद्मासन फुगडी, फुलपाखरू फुगडी, केळीचं पान, वटवाघूळ फुगडी, केरसुनी फुगडी. फुबाई फू फुगडी चमचम करते बुगडी, फुबाई फू फुगडी चमचम करते बुगडी, एक साथ नमस्ते सर्व काही समजते, प्रत्येक स्त्री कमवते तरी संस्कृती जपते जपते. फुबाई फू फुगडी चमचम करते बुगडी, फुबाई फू फुगडी चमचम करते बुगडी, कंबर फुगडी कमरेला आहे पेढा आम्ही दोघी खाऊ मथुरेचा पेढा, मथुरेचा पेढा. फुबाई फू फुगाडी चमचम करते बुगाडी, फुबाई फू फुगाडी चमचम करते बुगाडी. शान नऊवारी लुगडी मराठाची शान नऊवारी लुगडी, बापा आमची पद्मासन फुगडी, पद्मासन फुगडी. फुबाई फू फुगाडी चमचम करते बुगाडी, फुबाई फू फुगाडी चमचम करते बुगाडी. ऐस पैस पसरलं केळीचं पान, वटवटाची फुगडी दिसते छान. किशी बाई किशी नारळाची किशी, सिगारेट ओढणाऱ्यांची जळू दे मिशी, जळू दे मिशी. फुबाई फू फुगाडी चमचम करते बुगाडी, फुबाई फू फुगाडी चमचम करते बुगाडी. श्रावणात पडतात प्राजक्ताचे सडे, फुलपाखरू आमचे छान छान उडे. करंड्यावर करंडा करंड्यावर मोर, माझ्याशी फुगडी घेते चंद्राची कोर, चंद्राची कोर. फुबाई फू फुगाडी. हे सूप पुण्याग गावाचं, हे सूप कुडाळ गावाचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप पुण्याग वाडीचं, हे सूप भैरव वाडीचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप पुण्याग योजनेचं, हे सूप मातृवंदना योजनेचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. गौरीला जागवा ग, गौरीला जागवा ग, डावा उजवा हात हेलू द्या सुपही नचवा ग, डावा उजवा हात हेलू द्या सुपही नचवा ग. सुपाचा आमचा एकच मान, जसा गणाचा दिसतो कान. सुपाचा आमचा एकच मान, जसा गणाचा दिसतो कान. ग चांगले चांगले राखून ठेवा वंगाळ बाहेर उडवा ग, चांगलं चांगले राखून ठेवा वंगाळ बाहेर उडवा ग. डावा उजवा हात हेलू द्या सुप. चिरे बाई चिरे दगडी चिरे, पाण्यात कमळ पुष्प गरगर फिरे. फुलात फुल कमळाचे बाई कमळाचे, सातेरी चरणी वाहायचे बाई वाहायचे. कोकणीला सोन्याचे घुंगरू कोकणीला. आज गावात.
हो, तर मी रेडी झाली आहे. Actually after getting ready डान्ससुद्धा झाला आहे, एव्हरीथिंग is done आणि सगळं मी ह्या ब्लॉगमध्ये लावलं आहे. आणि आता माझं डोकं खूप जास्त दुखतं आहे आणि त्यामुळे आता मी पटापट चेंज करेल आणि परत भेटते तुम्हाला. ओके, आणि जेवण वगैरे. Okay, bye. आज आपण हां, अजून काय होतं? फुगड्या होत्या.
एक फुगडी होती.
हां,
ती कुठची होती?
ह्याची होती, वेंगुर्ल्याची होती.
वेंगुर्ल्याची.
अजून
दुसरी फुगडी होती ती कुडाळची होती.
हम्म.
आता दोन भजने झाली.
ती कुठची होती ती नाही माहीत मला.
ती ती एक झरीची होती, झरी झरीच्या इकडची होती आणि एक कांडरकांच्या इकडची.
अच्छा, झाली ना आता संपलं आजचा कार्यक्रम संपला.
हम्म, आज संपला. हा.
सांग तिथे आजचा कार्यक्रम संप हां हां ह्याचं नाव काय आहे?
हा, आजचा कार्यक्रम संपला.
भावेश. काय नाव आहे?
भावेश सुनील परब.
येस, हा माझा. तर आज आज अरे यार, तर आजचे सगळे कार्यक्रम झालेले आहेत आणि आज आम्ही डान्ससुद्धा केला आहे ना दीक्षा?
मी नाही केलाय.
हां, हिने एंड मुमेंटला धोका दिलाय, पण तरी आम्ही लोकांनी डान्स केला आणि त्या डान्सचे आम्हाला पाचशे रुपये गिफ्ट पण मिळाले. तर आता शेवटचं भजन राहिले, बाकी मग आजचा कार्यक्रम संपला. तर आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
किंवा.
बाय.
Good night.
हा माझा भाऊ आहे, मी तुझी बहीण आहे बरं.
ही माझी बहीण.
येस, आता bye bye, good night.
Bye.
Good night bye.
Good night.